Maharashtra live dot in इथे बातमी फक्त दाखवली जात नाही, ती लढली जाते. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला टच करा.
ही गाडी.
संभाजीनगरमध्ये चांगल्या प्रकारे आमची युती झाली होती. शिवसेना पंचवीस, भाजप सत्तावीस जागा लढायचं ठरलं होतं. परंतु काही उत्साही लोकांनी मध्येच एक दोन जणांना एबी फॉर्म दिले, त्यामुळं खऱ्या अर्थानं थोडं वातावरण बिघडलं. अनेक ठिकाणी एबी फॉर्म दिल्या गेल्यामुळं आता आजपासून फॉर्म विड्रॉ करायची डेट आहे. आम्ही सुद्धा काही लोकांना तर समजवण्याचा प्रयत्न करू. युती ही कायम टिकली पाहिजे, टिकवण्याचा प्रयत्न आमचा राहणार आहे. परंतु जर काही आता ज्यांना एबी फॉर्म दिलेत, मग दिले कशासाठी, मग का वापस घ्यायचे, असं काही जर वाद झाला तर काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत ही निश्चित होती.
मग ते उत्साही लोक भाजपचे होते की शिवसेनेचे?
दोन्ही पक्षाचे असू शकतात. म्हणून आता आता त्याच्यामध्ये आता या पक्षावर आणि त्या पक्षावर दोष देण्यापेक्षा ज्या ठिकाणी फॉर्म वापस घेतला जाणार नाही त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होती.